नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे सोप्या पद्धतीने कोळंबी राईस. इथे मी बासमती तांदूळ धुवून घेतले आहेत आणि अर्धा तास पाण्यात भिजत ठेवले आहेत. एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे. पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. पाण्यामध्ये काही गरम मसाले घालायचे आहे. दोन वेलची, एक दालचिनीचा तुकडा, पाच लवंग आणि पाच काळी मिरी घातली आहेत. पाणी चांगलं उकळल्यानंतर भिजवून ठेवलेला तांदूळ घालायचा आहे. भात पूर्ण शिजलेला नाही आहे, पण हाताने दाबलं तर त्याचे दोन तुकडे होत आहेत. भाताचे दोन तुकडे होत आहेत, पण अजून तो शिजायचा बाकी आहे. याच वेळेला आपल्याला त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे झाकण ठेवून भातामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. गॅसवर तवा गरम करत ठेवायचा आहे. या तव्यावर पाणी गाळलेला भाताचा टोप ठेवायचा आहे. मंद आचेवर दोन मिनिटं झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. परातीमध्ये हा भात काढून मोकळा करून घ्यायचा आहे. भातामध्ये घातलेले गरम मसाले आपल्याला काढून टाकायचे आहेत. अशा प्रकारे सर्व मसाले मी काढून घेतले आहेत. कोळंबीचे वरची साल काढून घ्यायची आहे. कैची किंवा चाकूने वरून कट द्यायचा आहे आणि आतमधले कचरा आपल्याला काढून टाकायचा आहे.
अशाच प्रकारे सर्व कोळंबी साफ करून मी धुवून घेतलेली आहे. साफ करून धुवून घेतलेल्या कोळंबीमध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे. मुठभर कोथिंबीर, थोडीशी पुदिना, चार पाच कढीपत्त्याची पानं, दोन इंच आलं, चार हिरव्या मिरच्या, पंधरा लसूण पाकळ्या, काही गरम मसाले आपण इथे घेतला आहेत, सहा काळी मिरी, छोटासा दालचिनीचा तुकडा, चक्री फुलाचं एक पान आणि चार लवंग घेतले आहेत. हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. या पेस्टमधली एक चमचा पेस्ट मी कोलंबीला लावून मिक्स करून घेणार आहे. कढईमध्ये तेल गरम करून एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. वाटून घेतलेली दोन चमचे हिरव्या मसाल्याची पेस्ट आपण इथे घातली आहे. अर्धा चमचा घरी बनवलेला गरम मसाला घातला आहे. दीड चमचा बिर्याणी मसाला घालायचा आहे. मसाले चांगले भाजल्यानंतर कोळंबी घालायची आहे.
कोळंबी मसाल्यामध्ये छान भाजून घ्यायचे आहे. मीठ घालायचं आहे. भातामध्ये मीठ घातलेलं आहे. कोळंबीला मॅरिनेट करताना पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आहे. झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. थोडं मिक्सरमधलं हिरव्या मसाल्याचं पाणी मी घातलं आहे. पुन्हा मिनिटभर झाकण लावून ठेवायचं आहे. कोळंबी छान शिजलेली आहे. आता यामध्ये परातीत आपण काढून घेतलेला भात घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स केल्यानंतर दोन मिनटं झाकण लावून शिजवायचं आहे. खूपच टेस्टी, लहान आणि मोठ्यांना आवडणारा कोळंबी राईस तयार आहे. कोळंबी राईसची रेसिपी आवडली तर एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.